माहितीच आहे की बाबा दुनियेच्या प्रत्येक कोपऱ्यात, जरी पृथ्वी गोल असली तरी पण प्रत्येक कोपऱ्यात आशिक आहेच.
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 तसा इथं कर्जत तालुक्यात एकच आहे. तो 2 महिन्यात 6 लाख उडवून बसला इथं.
आणि आणि पोरीचं नाव सगळ्या दुनियाला माहिती काय असतंय ते.
तुम्हाला माहिती, दुनियात एकच पोरगी ती धोका देते ती. साक्षी, साक्षी.
काय दुसरी?
साक्षी.
बर.
मित्रांनो, तुम्हाला आता माझी कहाणी सांगतो.
सांगा स्टोरी. हा, ऐका ह्याची रडकी कहाणी.
रडाय नाही येत, पण कसा सारखं आहे. आम्ही काय युट्यूबला आम्ही स्टोऱ्या बनवतो.
हा.
त्यावेळेस आमच्याकडे नवीन मॅडम आल्या. मॅडम आल्यावर ते एकदा दोनदा म्हणजे आम्ही असं बोललो बसलो, ती माझ्या बरोबर रोज ही हिंडायची, म्हणजे अशी गाडी इकडं तिकडं.
हं.
माझं माझं प्रेम झालं तिच्यावर. ती मला दादा म्हणायची, मी मान्य करतो. <laughs> सगळं सांगतो स्टोरी.
दादा.
दादा म्हणायचे, मान्य करतो.
हा.
दादा म्हणायचे असं तसं. ती काय झालं, एकदा ती एका मित्रासंग अशी बसली बोलत. मला इतकं वाईट वाटलं, मी निघून गेलो तिथून घरी.
हा.
घरी गेल्यावर रडलो मी. रडल्यावर मला माझ्या मित्राने फोन केला देवा म्हणून. त्यांनी फोन केला, ते मला का रडतोय तू? मी म्हणलं काय नाही, असंच असंच असं. परत त्यांनी कट केला, त्या साक्षीने फोन केला मला, तू का रडतोय, तुला काय झालं? मी म्हणलं काय नाही.
हं.
ते ती म्हणली माझं काय चुकलं का? मग तुझं काय काय चुकलं?
हा मित्रांनो, इथूनच त्याच्या आयुष्याला घोडं लागले बरं का. इथून पुढची स्टोरी आहे का?
ते झालं चुकलं का नाही? म्हणजे तुझं काय चुकलं का? असं तसं झालं. ते झालं. ती म्हणजे तुला बोलायचं ये. मग गावात आलो आम्ही. मग शूटिंग आमच्या त्या टायमाला शूटिंग चालू होती. मग आम्ही शूटिंगला गेलो. शूटिंगला गेल्यावर तिने मला साईडला घेतलं. साईडला घेतल्यावर मला म्हणली काय चुकलं माझं सांग मला, तू असं का वाग,
पॉईंट नोटेड. साईडला घेतला.
असं का वागतोय यार?
हं.
मी म्हणलं पैसे परत पोराबरोबर बोलत बसली ना, फाडून टाकली म्हणलं त्याला पडून तुला पडून. मी दम दिला.
हा.
मग ती घाबरली.
हं.
घाबरल्यावर ती म्हणजे तू तू तसं का म्हणतोय, तू तुम्हाला बहीण म्हणतो ना. म्हणलं बहिणीचा विषय नाही, म्हणलं मला तुझ्यावर खरं प्रेम आहे.
हं, हं.
खरं प्रेम. ती म्हणजे प्रेम कसं काय झालं? म्हणलं आता तू माझ्या बरोबर इतके दिवस हिंडली तिच्या ती म्हणली तसं नाही, म्हणजे माझ्या घरात जबाबदारी म्हणली. बरं म्हणलं जर असं जबाबदारी मी आहे तुला सहकार्य करायला तसं म्हणली. आणि ती इथून निघून दुसऱ्या दिवशी गेली. इथून दुसऱ्या दिवशी गेल्या मला संध्याकाळी फोन केला. संध्याकाळी फोन केला मला म्हणली त्याने मला कपडे घ्यायचे, 5,000 रुपये लागतील मला.
सुरुवात झाली रे मित्रांनो 5,000 पासून.
आहे 5,000 घ्यायचं म्हणल्यावर बरे म्हणलं, आता पहिलं पहिलं प्रेम भेटलेलं आहे म्हणतं होतं आता. ते मला सकाळी केला, रात्री 12 वाजता फोन केलता, 12 वाजता फोन केलता.
चांगलंच होतो गेलंय पुढं तुम्ही ऐका. हम्म.
मी पहाटे कितला इथून 6:30ला इथून निघलो होतो मी तेव्हा. हिवाळाच होता थोडा नॉर्मल. 6ला निघलो होतो, 5 निघलो होतो. मित्रांनो, तुम्हाला काय सांगतोय, इथून बार्शी किती किलोमीटर तुम्हाला माहिती आहे?
हं.
जवळजवळ 100 किलोमीटर.
किती वेळात गेलता?
100 किलोमीटर मी 1.5 तासात गेलतो.
बघा, एखाद्याला जर तिकडे मर्डर झाला तरी जायचं नाही, पण पुरी बाई काय म्हणतात ना.
आणि तिथं मी 8 वाजता पोहोचलो. 8 वाजता पोहोचल्या मी तिला तिथून छत्रपती शिवाजी महाराज कॉलेज आहे तिथं बार्शी फेमस आहे.
हा हा.
त्याच्या पुढे जाऊन मी त्याला कॉल केला. त्याला म्हणलं मी तिथं आलोय.
कॉलेजेस फेमस आहे का ती पण फेमस होती भारी.
सगळं फेमस आहे तिथं बरं चालतं. तिथे गेला कॉल केला तिला म्हणलं मी इथं आलोय, मला न्यायला ये.
हा.
ती म्हणजे माझ्याकडे गाडी नाही. बरं गाडी नाही, मग मला म्हणलं सांग मला कुठे यायचं. मग तिने त्याचं मला तिथं पत्ता सांगितलं असं असं. मी तिथं गेलो, ती आली नेमकी बाहेर.
हम्म.
मग अशी चायनीज आली की माझं प्रेम इतकं उच आलं की मी डायरेक्ट मिठी हाणली तिला पहिलेच तिथं माणसातच, म्हणजे तिच्याच गावात.
हा
म्हणजे खरं आहे बरं का, पॉईंट करा बरं.
हा. मित्रांनो नीट आहे का, रिअल स्टोरी आहे.
मग तिला म्हणलं कुठे भेटायचं? ती म्हणजे घरी घरी चल ना, चहा पाणी करा.
त्या मुलीने आपल्या चॅनलवर व्हिडिओ शूटिंग मध्ये काम केलेलं आहे.
चहा पाणी करायला घरी चल.
तुम्ही स्टोरी पूर्ण आहे का, तुमच्या बरोबर पण असं होऊ शकतं भविष्यात.
धोका आहे प्रेम म्हणजे इतका धोका आहे, तुम्हाला सांगतो मी आता. तसं झालं, मी त्या घरी गेलो, मग मला चहा बी प्यायला. तिच्या आईने विचारलं कोण आहे काय आहे? ती म्हणजे हाय सर आहे शूटिंग मधलं सर आहे. म्हणजे आई काय नाही म्हणली. आई म्हणजे जेवाय बिवाय दी. जेवण बिवण केलं. लय पारा जावायवाणी थाट काय तुला सांगतोय, सुरुवात होती तिथं गोडे लागायची माझी जिंदगी लवडे.
<laughs>
तिथून झालं, चहा पाणी झालं, बोललो बिललो. ती म्हणजे चल बाहेर फिरून येऊ आपण, बार्शी दाखवते तुला."
हम्म.
त्याला पैसे घ्यायचे होते, दुसरं काय नाही, बार्शी दाखवायची. 5,000 होती इथं होता.
हा.
5,000 तिथे गेलो आम्ही. तिथे पार्क आहे, हो, कोर्टा पुढेच पार्क आहे तिथे बार्शी, मला माहिती.
हम्म.
तिथं पार्कमध्ये गेलो, मग तिथं थोडा वेळ बसलो, तिकडे चहा पिलो परत एकदा बसलो.
हम्म.
मग ते म्हणजे किती आणलं असं तसं, म्हणलं 5,000 आणले.
हम्म.
म्हणजे आश्चर्यचकित झालं, तिने एका फोनवर हे पैसे घेऊन फार 100 100 किलोमीटर हे मला आला. ती तिच्यासाठी लय मोठं गोष्ट होती म्हणजे.
हा.
मी गेलो, मग तिथून ते झालं, थोडं भेटलो भेटलो.
हा, म्हणजे हे एक ट्रेलर झालाय मित्रांनो फक्त.
टेलर झालं, सुरुवात झाली, सुरुवात 5,000 सुरुवात झाली फक्त.
हा.
ते सुरुवात इथून झाली, इथून जावं तिथं, इथून जायचे का शूटिंग वरून.
हा. हा.
मग खर्चला पैसे नसायचे, 1000 दे का 2,000 दे, हजार 2,500 असं घेतले तरी यायला जायला.
हा. <laughs> हा.
तसं मला मी सोडायला जायचं करमाळ्यात तिला, म्हणजे की तिथं माणूस गेला इष्टीत बस जातो, तिथं डायरेक्ट करमाळ्यात सोडायला जायचं.
हा. हा.
झालं विषय. मग ते झालं झालं. मग त्यानंतर 10 दिवसांनी तिला त्याला येडायचा देव देव करायला होता.
हा.
मग पर डे आणायची पर हा, 10 ते 12 दिवसात पर डे आणायची होती ते जंगलाकडून.
10 दिवसात पहिले 5,000 दिले गेले की 10व्या दिवशीच. हा. हम्म.
माझं तुझं लय प्रेम आहे, पण नाही का, काय सांगू, तर रडण्याची मला पोरीचं माहिती छिन्ना चालेल पैसे केलं.
हा. हा.
रडली रडली, मला लय माया मला असं काय मला सांगा लय तसं केलं.
हा. हा.
मला म्हणजे 10,000 पाहिजे. मग 10,000 भागेल का? हा म्हणजे भागवते. बरं मला जाऊ दे, 10 नाही 12 देतो, मी 12 देतो, खरं सांगतो.
हा. हा.
दुसरा लवडे लागले तिथे बरं का.
17 17 काउंट करून तुम्ही पण काउंट करू शकता आकडा. हा.
तसं झालं, तसंच गेलो.
हा.
तसं भेटलो पण घरी तिने ते मला दुसरं भेटायचं फक्त घरी नाही. वर गेलो, मग ती तसलं ते झालं काय म्हणजे थोडं.
वळ.
हा, वर पैसे बिसे दिलं. तिथून मग गाडी चालू केली. गाडी चालू मी नुसतं जवळजवळ अर्धा तास फोन चालू. अर्धा तास फोन चालू की परत तुझा फोन कट झाला ना, परत 15 मिनिटांनी फोन लावला. बिझी लागला. तिला म्हणलं कोणाला बोलते? ती म्हणजे आईला. आता म्हणजे तू घरीच आहे, आईला कसं काय बोलते? तिथून म्हणजे धोका द्यायला सुरुवात झाली तुमची. म्हणजे अशी गुतागुती करायचं चालू होतं तिथं.
हा.
म्हणजे झालं, तिथून आलो. तिथून आलो की परत इकडे एकदा आली, पुढे न्यायला आली. पुढे न्यायला आली, बोलवलं करमाळा न्यायला. बरं हा म्हणलं. तिथून आलो की ज्यूस बीस येतात त्याने बसत बसत उठत उठत आलो आम्ही इथं. तर आलो की एक दिवस राहिले ना मला.
चालतंय मित्रांनो, बाकीचा उर्वरित भाग पुढच्या लाईव्ह मध्ये. ओके.
इतकं 3-4 महिन्याचं आहे, सात झालं.